नमस्कार मित्रांनो, मी Gurudas lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाण्याचा आवाज येता रे. तू कधी इलं इकडे? मी इलं नाही ना तिकडे. आम्ही ते kunkeshwar जाताना पाय पडायची आहे वरच.
ओमकार,
ह्याच्यात पैसे टाकतात ना आणि विष मागतात ना, मागायचं नाही. सुस्वागतम प्रवेशद्वार kunkeshwar.
असं वाटतच नाही ना.
हा जत्रेवेळी वेगळं दिसता, आता वेगळा दिसता. खूप चेंजेस केले, पहिले नव्हता ना, आता भरपूर चेंजेस केले. हा
गाडी लावला तर भेटायचा.
को हे दहा पाय पडत गेलो रे. नमस्कार मित्रांनो, मी Gurudas lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो फिराक गावा केला. दिवाचे 3 दिवस सुट्ट्या म्हणून फिराक गावा केला आणि आज फिराक चालला. ओमकार, मी, दादा, कोमल वगैरे. आणि बघताव काही जायचा तर अजून ठरला नाही. अँगल खयचो चांगलो येता यो बरं, यो अँगल चांगलो आई जरा गोरो दिसतंय आणि तकडच्या अँगलला काळो दिसतंय. तर असं फिराक जाणार आहोत, पोकरबा वगैरे बघताव, खंय जाऊक भेटतात, devgad खंयतरी काय चांगला दिसला तर. चला तर आपण निघूया. कशाक त्याची वाट लावतो रे? ये काय रे, मी बाहेर काढता तू बघता की काय? गुलाब एकच फुललो हा आमच्या झाडाक, फुला मस्त फुलली आहेत. चला चला तर आपण आता पोचला पोकरबावला. काय बंटी असतं काय गो असा? अरे मी ब्लर कसं दिसतोय? हा आता बरोबर दिसतोय. चला जाऊया मंदिरात, पाय वगैरे पडूया. येशाल आज येशाल खयचो होय तुका? फॅशन आलो नाही, माझ्यावर डोळे खराब आहेत त्याचो मॅडम. पाण्याचा आवाज येता रे, पाणी हय या नदीत.
गर्दी आहे भरपूर, चपला तर भरपूर दिसतात. काय रे, गर्दी वाटतं आपल्या? नाही गर्दी. खाली जाऊसाठी वाटी इकडे भारी आहे रे. तू कधी इला इकडे? मी इलं नाही ना इकडे. आम्ही ते कुंकेश्वर जाताना पाय पडायचे धावे वरच पाया पडायचे, खाली नाही यायचे. मस्त आहे ना? नाही, इथे जायचं होतं ना तुला?
कार्यक्रम असलो ना की ह्या करतात.
कार्यक्रम असला कीच ठेवतात ना. आता जाऊचं असत तर आहे ना, पाण्यात कसं जाऊचं? वा, गारगार पाणी. अय, ड्रेस वरती का भिजवू नकोस. तुमका काय बघतास?
पाणी वाहता तिथं तिथं या.
खया पाणी येतं तिथून?
हा.
तू जाऊया बघू. झऱ्याचं पाणी हा
झऱ्याचा.
खायला जाऊया बघू.
ती ह्या असतली ती नंदी.
ये जाऊया बघूया. हा ये ना, काढूया फोटो. ये इकडे पाणी वाहतं ते बघूया. ते बघ, ते बघ तिथं नंदीच्या तोंडात. हा थोडं थोडं बुळबुळीत आहे, जास्त नाही.
वनराई या किती धरलं.
ए थांब जरा.
फोटोग्राफर आमचा फोटो काढतात कडनं, Omkar Lad. Foot massage, foot massage free मध्ये.
हा, काढ काढ.
लोका मंदिरात देवपूजा करू घेतात तर ह्यांचा बघा काय वडणे ठीक करू गेले होते. काय सांगायचं. आणि हे फगडे आणि याकडे फोटो काढू.
चांगला चांगला दिसाक, चांगला दिसाक नको फोटो काढतात तर.
होय बाबा, बरोबर आहे तुझं. आमचं काम आहे काळे आहो आणि तसं दिसा.
भिजवलं नाही कर गौऱ्यान केलंय.
ते आता kunkeshwar ना, 1 2 3 ट्रिपल सीटत फाईन मारा 500 रुपये.
यावं लागतंय.
यावं लागतं हॉटेलमध्ये कोणत्या?
मला काय नाव
भाग्यश्री.
भाग्यश्री.
कोण भाग्यश्री?
नंबर परत पाहू ना.
आता कुंकेश्वरात आणि आता आतमध्ये मंदिरात जाता. पार्किंगसाठी दिलं आणि पार्किंगचे पैसे दिले आणि आता चाललाव. तू काय म्हणता?
काय नाही.
काय बोलायचं ते? चल गप चल. सुस्वागतम प्रवेशद्वार kunkeshwar.
असं वाटतच नाही ना.
हा जत्रा वेळी वेगळा दिसता, आता वेगळा दिसता. जत्रा वेळी सगळं भरलेला असता ना. चप्पल स्टँड
पावती कसली फाडलास मग?
ती ह्याची बाईक आलेलं असते, बाईक पार्किंगला लावलं असते त्याची पावती. फुकट काय नाही बाबा.
हेल्मेट ठेवायचं ना.
हो हेल्मेट आणि हेल्मेट घेऊन गेला का झाला मग. गौरी ह्या जगात फुकट काय नाही या.
आता नाही मला काढायला.
हाय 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 आय बो भाजले.
देणगी ना.
सत्यनारायण महापूजा.
हा
हॉटेलचं खर्च गौरी करताला टेन्शन नाही.
बोलला तिकडलं आमचं पाण्याची दोन बॉटल भागवले असं वाटतं.
हो 20-20 40 रुपये भागवलं असं वाटतं. निदान सरबत दिलं असतं तरी आम्ही काय म्हटलं असता का, जाऊ दे चल सरबत दिलं.
विचार केलो असतो.
चल पाय भासत पटापट. पाय नाही होत तुमचे? मी माझ्या
सत्यनारायणाची महापूजा 500 रुपये गौरी करू शकतो.
भारी वाटतं रे.
अरे हा
खूप चेंजेस केले, पहिले या नव्हता ना, आता भरपूर चेंजेस केले.
नाही हरवतील ते बघ बघा बस असताना हरवतील इकडे.
एकत्र चला हरवाचा काय या.
गाडी लावला तर भेटायचा.
तो बघ.
कोण दहा पाय पडत गेलो रे.
जय शिवशंभू. माझा व्हिडिओ रॉ नाही, कट नाही, काय डायरेक्ट बनवत जाणार. हा काय जाऊ, काय जाशील दगडे ऊन ब सगळे ऊन ब काय
का?
तुला नाही घालायची आतमध्ये.
नंदीवर घाल.
अरे मस्त मस्त मंदिर आहे, पूर्ण सागवानी मंदिर आहे बघा.
गणपती मंदिर.
गाडी काढून गप घरात, काय घराची दिशा. हा सीट फूस गरम झाली आहे, गरम हा.
हम्म.
चला बाय बाय.